अयोध्येतील श्री राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्री रामभक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी या निमित्तानं भाजपा आणि जनसुराज्य पक्षाचा संयुक्त विद्यमानं प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालीय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे सर आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम तसेच ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांनी पत्रकार परिषदेत दिली. बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तेथे जाऊन रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घेणं अनेकांना शक्य नसल्यानं शहरात गुरुवारी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या नव्वद फुटी रांगोळीचा समावेश आहे. यासाठी तीन टन रांगोळी, एकशे पन्नास किलो ब्राऊन पेपरचा वापर केला जाणार आहे. साठ बाय शंभर फूट आकार असलेल्या या रांगोळीतून दोनशे प्रकारच्या विविध छटा सर्वांना पाहाव्यास मिळणार आहेत. चौदा फुटांचा श्रीरामांचा चेहरा असलेली ही रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटले असल्याचे यावेळी वनखंडे आणि कदम यांनी सांगितले. सदर रांगोळीचे उद्घाटन गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत होत आहे. यानंतर मिरज शहरातील कारसेवकांचा सन्मानही करण्यात येणार आहे. सायंकाळी गीत रामायण कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले असून त्याचे उद्घाटन डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते आणि ऋषिकेश बोडस यांच्या उपस्थितीत आळतेकर हॉल येथे होणार आहे. शुक्रवारी सायंकाळी रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा व दीपोत्सवाचेही आळतेकर हॉल येथे आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी एकवीस जानेवारीला सकाळी साई नंदन कॉलनीत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापन सोहळा संपन्न होणार आहे. याच दिवशी सायंकाळी लक्ष्मी मार्केट येथे महाराणा प्रताप चौकात महाआरती व फटाक्यांची आतषबाजी आयोजित करण्यात आली आहे. बावीस जानेवारीला मुख्य दिवशी सकाळी सात ते बारा या कालावधीत श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण समारंभ श्री विद्या नरसिंह सरस्वती शंकराचार्य करवीर पीठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत, तर दुपारी राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्त्री शक्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक नामवंतांसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमांचा लाभ मिरज शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहनही प्राध्यापक मोहन वनखंडे, समितदादा कदम यांनी यावेळी केले. या पत्रकार परिषदेस भाजपाचे लोकसभा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, बाबासाहेब आळतेकर, दिगंबर जाधव, सागर वनखंडे आदी उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमध्ये भव्य अशी रांगोळीचं उद्घाटन आमचे नेते शेखरजी इनामदार साहेब आणि समीरदादा कदम यांच्या हस्ते मिरजमध्ये प्रथमतःच प्रभू रामचंद्राची भव्य अशी रांगोळीचं आम्ही काढण्यास सुरुवात केलेली आहे. जगप्रसिद्ध असे रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी ही रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की पूर्ण भारतभर प्रभू रामचंद्रांच्या या मूर्ती प्रतिष्ठापनाचा अयोध्येतल्या कार्यक्रमानिमित्त पूर्ण भारतभर आनंदोत्सव साजरा होतोय आणि तो आनंदोत्सव सोहळा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मिरजकर नागरिकांना पाहता यावा म्हणून आमचे सहकारी मित्र समीरदादा, शेखर इनामदार यांच्या सहाय्यानं आम्ही इथं हा रांगोळी भव्य अशी रांगोळी साकारतोय. ही याचं उद्घाटन अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता आमच्या या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते आणि आमचे सहकारी समाजकारणातील आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे ऋषिकेशजी बोडस आणि राजेश देशमाने यांच्या उपस्थित संपन्न होतोय. त्याचबरोबर नव नव्वद साली आणि ब्याण्णव साली ज्यांनी कारसेवेमध्ये सहभाग घेतला असे मिरजमधील नामवंत असे काही आमचे इथले युवक होते, त्यांचाही सन्मान आज आम्ही अठरा तारखेला या मान्यवरांच्या हस्ते इथं करतो आहोत. या रामायणा रामाची जी मूर्ती आज स्थापन होत असतानाच या ज्यांनी गीत रामायण रचलं असे गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा गीत रामायणाचा कार्यक्रमही आम्ही मिरजकर वासियांना ऐकण्यासाठी अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता आळतेकर हॉलच्या या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. त्या सर्वांचाच लाभ आमच्या मिरजकर नागरिकांनी घ्यावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करतोय. त्याचबरोबर एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज येथे भव्य अशी महाआरतीचं आयोजनही आम्ही करतोय. सर्व पक्षीय, सर्व नेते मंडळी सर्वांच्या वतीनं, मिरजकरांच्या वतीने ही महाआरती असेल. आणि त्याचबरोबर स्थायी स्वरूपाचं कायमस्वरूपी मिरजकर नागरिकांना प्रभू रामचंद्राचं दर्शन व्हावं या निमित्तानं साईनंदन कॉलनी, रमा उद्यान शेजारी भव्य असे आम्ही प्रभू रामचंद्राचं मंदिर कायमस्वरूपी उभा केलेलं आहे. त्या मूर्तीचं प्रतिष्ठापना आणि कलशारोहणसुद्धा आपले करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नरसे विद्या स सरस्वती यांच्या हस्ते संपन्न होतोय. आणि त्या दिवशीची बावीस तारखेची जी महाआरती आहे हे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न होते. त्या महाआरतीला आणि महाप्रसादाला सुद्धा मिरज विधानसभेतील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.
गेल्या साडेपाचशे वर्षापूर्वीपासून जो भारत देश स्वप्न बघतोय आणि संपूर्ण जग जे स्वप्न बघतंय ते स्वप्न येत्या बावीस तारखेला आपल्या सत्यात येतं. आपल्या रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठान अयोध्यामध्ये बावीस तारखेला त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. संपूर्ण देश बावीस तारखेला दिवाळी साजरी करणार आहे. अनेक वेगवेगळे कार्यक्रम करून संपूर्ण देशामध्ये रामलल्लाचं या ठिकाणी स्वागत मोठ्या प्रमाणात करतोय. हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा हा पहिल्यांदाच हा विषय आहे. त्यामुळं सर्वांनी यामध्ये तन मन धन घेऊन या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. अनेकांच्या स्वप्नातील अनेकांनी अनेक वर्षे स्वप्न बघितली, कारसेवकांनी या ठिकाणी त्या आंदोलन केलं, अशा सर्वांचाच हा आनंदाचा विषय आहे. तर सांगली मिरजमध्ये या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. आज कारसेवकांच्या तर्फे आणि सर्व स रामभक्तांच्या तर्फे संपूर्ण जिल्ह्यामधील जे जे मंदिर आहेत ती स्वच्छता मोहीम चौदापासून बावीसपर्यंत या ठिकाणी करणार आहोत. आज मिरजेमध्ये सर आणि समीरदादांच्या माध्यमातून ही रांगोळीची भव्य प्रतिकृती आणि गीत रामायणाचा असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर आपण सर्वांनी या रामभक्तीमध्ये सहभागी होऊया एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो.
प्रभू श्रीरामांचं जे त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये स्थापनेचा जो एक असा सोहळा त्या ठिकाणी बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होत आहे, तो त्याचा एक आनंदात सहभागी होण्यासाठी सांगली जिल्ह्यातील व मिरजकर नागरिकांना एक चांगली संधी देण्यासाठी आदरणीय शेखरजी इनामदार साहेब व आदरणीय मोहन वनखंडे सर, आम्ही सगळ्यांनी मिळून एक चांगले कार्यक्रम आणि त्या ठिकाणी मिरजकर आणि सांगली जिल्ह्यातल्या सर्वच रामभक्तांसाठी एक पर्वणी त्या ठिकाणी आम्ही करण्याचा एक निर्णय सगळ्यांनी मिळून घेतला. त्यामध्ये एक अतिभव्य अशी प्रभू श्रीरामांची अनेक राम मंदिराची त्या ठिकाणी अशी रांगोळी त्या ठिकाणी साकारण्यात आली आणि ती त्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे निश्चितरित्या की ह्या रांगोळीच्या माध्यमातून एक संदेश जो सगळ्याकडं गेला पाहिजे तो निश्चित ह्यामध्ये जातोय. आदम अली मुजावर असे गिनीज बुकचे रेकॉर्ड होल्डर जे त्या ठिकाणी एक चांगले कलाकार आहेत, त्यांनी या ठिकाणी ती प्रभू श्रीरामाची सेवा करण्याची इच्छा व्यक्त आमच्या सगळ्यांकडे केली आणि त्यांना आज त्या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून ते पूर्ण करतायत. त्याचबरोबर आम्ही जे सगळे बघितले बालगोपाळ असणारे सर्वच हे लहान मुलांसाठी एक चांगला असा आम्ही राम वेशभूषेचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्वच कुटुंब त्या ठिकाणी सहभागी होईल अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतोय. क्यू आर कोडच्या माध्यमातून त्याचे प्रवेश आम्ही त्या ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञान स्वीकारून करतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे ब्याण्णवच्या कारसेवेमध्ये त्या ठिकाणी अयोध्येला गेले होते. तर आम्ही ह्या ठिकाणी सर्वच कार्यसेवकांचे त्या ठिकाणी सत्कार करतोय.
आम्ही त्यांची वेळ मागितलेली आहे तिघांनी मिळून. आम्हाला नजीकच्या काळात कधीतरी त्यांची वेळ मिळेल आणि त्यांना आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी, उपस्थिती राहण्यासाठी आम्ही त्यांची मागणी करतो आहे आणि कारसेवक म्हणून एक त्यांचा सत्कार निश्चितरित्या करणं हे गरजेचं आहे. तेही आम्ही सगळेजण आमच्या या तिघांनी मिळून, यामध्ये कोणताही पक्ष, कोणताही संघटना नाही आहे, एक रामभक्त म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि आदरणीय इनामदार साहेब आणि मोहन वनखंडे सर सगळ्यांनी मिळून एक असे चांगलं राम आपण म्हणू असं राम महोत्सव ह्या ठिकाणी आम्ही प्रभू श्री रामांच्या विविध कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत.